सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळ समितीच्या वतीनं यंदा भव्य अशी पंचेचाळीस फूट उंच सिंहासनावर विराजमान असलेली छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती उभारण्यात येत आहे. समितीच्या वतीनं एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता सकाळी शिवआरती केली जाईल. या निमित्तानं पारंपरिक वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळ समितीकडून गेल्या दोन वर्षांपासून शिवरायांची भव्य मूर्ती साकारली जाते. दोन हजार तेवीसला छत्रपती शिवाजी महाराजांचे एकसष्ट फूट उंच तर दोन हजार चोवीसला पासष्ट फूट उंच शिल्प उभारण्यात आले होते. त्याची नोंद वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. यंदा अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळ समितीच्या वतीनं पंचेचाळीस फूट उंच सिंहासनावर विराजमान शिवरायांची मूर्ती उभारली जात आहे. ही मूर्ती एक हजार किलो लोखंड आणि आयशो मेकॅनिकल एफ आर पी material फायबरमध्ये साकारण्यात येत आहे. तीन महिन्यांपासून ही मूर्ती तयार करण्याचं काम सुरू असून यासाठी हेमंत पाटोळे, हितेश पाटोळे आणि त्यांचे सहकारी अहोरात्र काम करतायत.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळ समितीच्या वतीनं ही मूर्ती उभारण्यात आलेली आहे. या सोहळ्यासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटेश मोरे, वैभव वीर, आनंद फरताळे, समीर व्यवहारे, संतोष बोरसे परिश्रम घेत आहेत. जन्मोत्सवाच्या निमित्तानं आयोजित आरती तसेच पारंपरिक वेशभूषा स्पर्धेसह विविध कार्यक्रमांना शिवभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार तसेच पराक्रम समाजापर्यंत पोहोचावा या दृष्टीनं मंडळाच्या वतीनं शिवरायांची भव्य मूर्ती साकारण्यात आलेली आहे. याबरोबरच यंदा प्रथमच एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी साडेसहा वाजता शिवआरती देखील केली जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.